Crime News Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सोलापूर शहर बागवान जमीयत सिटी ट्रस्ट सोलापूरच्या वतीने महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र डी आय जी सोलापूर प्रशिक्षण कार्यक्रम व चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र डी आय जी सोलापूरचे प्रकल्प अधिकारी आर आर शिंदे साहेब तसेच ह्युमन राईट्सचे हेमंत ढवळे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाची अधिक माहिती उद्योजकता विकास केंद्र प्रकल्प अधिकारी आर आर शिंदे साहेब यांनी दिली. यावेळी सोलापूर शहर बागवान जमीयत सिटी ट्रस्टचे अध्यक्ष मनसूर दलाल सर, उपाध्यक्ष अल्ताफ लिंबूवाले व सर्व संचालक तसेच लवाद कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात कुराण पाकच्या आयातने सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इंजिनियर बागवान सर यांनी केले तर आभार बागवान जमियतचे उपाध्यक्ष अल्ताफ लिंबूवाले यांनी मानले.
शहर सोलापुर बागवान जमीयत के ज़ेर एहतमाम निगरानी में जमीयत के अंडर में एक कमेटी काम करती है, तिजारती कमेटी. तिजारती कमेटी का बनाने का मकसद ये था कि सोलापुर बिरादरी, जमीयत की बिरादरी के लोगों को बिजनेस के अंदर बढ़ावा हो, उनके अंदर नए बिजनेस को चालू करने के लिए जो भी ज़रूरतें लगेगी और जो रुकावटें आएंगी उसको दूर करने के लिए जमीयत पहल कर कर उनकी मदद करेगी. नए.
मी कारण काय झालंय, हा विषय खूप मोठा आहे. म्हणजे बिझनेस अपॉर्च्युनिटी जी आहे, हा विषय खूप मोठा आहे. म्हणजे तुम्ही बिझनेस अपॉर्च्युनिटी हा विषय खूप मोठा आहे. आपण दहा दिवस प्रशिक्षण कशासाठी घेतलो होतो? ते समजून घेण्यासाठी. म्हणजे इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी मी काय सांगितलं, गोडच्यात सांगितलं तर होईल का नाही? चांगला अंदाधुंदी जाण्यापेक्षा आहे ना, प्लॅनिंग प्रमाणे जा. जी व्यक्ती प्लॅनिंग प्रमाणे जाते ती व्यक्ती आपलं उद्दिष्ट खूप सहजपणे साध्य करते, कारण त्याकडे प्लॅन.